तर मित्रांनो, हा आहे आपला मालवणी मसाला, ज्याला आपण मालवणी भाजका मसाला बनवतो. आवशीच्या हातचो अस्सल मालवणी मसालो. कसं आहात मित्रांनो, मजेत ना असेल मात्र पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani life या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, गेल्या वेळेला तुम्ही आंब्याचा व्हिडिओ पाहिलात, आंब्याचा सीझन चालू झालेला आहे. तर त्याच पद्धतीने आपल्या कोकणामध्ये काजूचा देखील सीझन चालू झालेला आहे. तर आता ओल्या काजूला बरीच मागणी आहे. तर आदिनाथ रहाटे हा जो एक युवा व्यावसायिक आहे, त्याने आपल्याला Ole kajugar पाठवलेले आहेत आणि त्याची रेसिपी आपण दाखवणार आहोत. हे जर Ole kajugar तुम्हाला देखील पाहिजे असतील तर खाली आलेल्या नंबरवर तुम्ही आदिनाथशी कॉन्टॅक्ट करू शकता. बाय पोस्ट किंवा एस टी पार्सलवर तो हे काजूगर तुमच्यापर्यंत पाठवू शकतो. मित्रांनो, आदिनाथचा जो कॉन्टॅक्ट नंबर आहे किंवा कॉन्टॅक्ट डिटेल आहे ते मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेले आहेत. नक्कीच तुम्ही त्याच्याशी ओल्या काजूगरासाठी कॉन्टॅक्ट करू शकता. आणि ही जर रेसिपी किंवा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर हे आपलं एस टी पार्सल आलेलं आहे विनय कृष्णा मँगोज राजापूरकडनं, रहाटे दादांनी पाठवलेलं आहे. ॲक्च्युली हे पार्सल काल त्यांनी एस टी पार्सलवर पाठवलं, ते दुपारी दोन वाजता आलं, मग ते बंद होतं, माझ्या मित्राने कलेक्ट केलं आणि काल संध्याकाळी मी रेवंडीत घेऊन आलो. आता हे ओपन करून बघूया की याच्यामधले काजूगर कशा प्रकारे आहेत. जवळजवळ मी आता चोवीस तासानंतर मी आता हे ओपन करणार आहे. तर आपल्याला हे जे पार्सल आहे ते राजापूरवरनं मगाशी सांगितल्याप्रमाणे एस टी पार्सल आलेलं आणि व्यवस्थित बॉक्स पॅक करून त्याला व्यवस्थित सेलोटेपने चिटकवलेलं आहे. सांगण्याचा उद्दिष्ट असं आहे की बॉक्स पण चांगल्या क्वालिटीचा वापरलेला, जेणेकरून कुठे डॅमेज होणार नाही. तर हे अशा प्रकारे आपले हे काजूगर बॉक्समधनं आपण बाहेर काढत आहोत. याला safety pin sorry stapler pin आहे. हे आपले असे काजूगर झालेले आहेत. तर पहिलं काय करायचं आहे हे मी तुम्हाला दाखवतो.
तर बॉक्समधनं काढल्यानंतरची पहिली प्रोसेस काय आहे, तर पहिली प्रोसेस अशी आहे की ही तुम्ही एका पेपरवर किंवा एका प्लेटमध्ये हे पसरून घ्यायचे आहेत. हे थोडे ओलसर असतात काजूगर जेव्हा बॉक्समधनं येतात, तर ते तीस मिनिटं आपल्याला पंख्याखाली हे सुकवायचे आहेत. वीस ते तीस मिनिटं आपल्याला हे पंख्याखाली व्यवस्थित सुकवायचे आहेत आणि नंतर मग आपल्याला हे भाजीसाठी वापरायचे आहेत. तर पुढे भाजीसाठी कसे वापरायचे आहेत ती प्रोसेस तर मी पुढे दाखवणारच आहे. पण अजून एक गोष्ट मी तुम्हाला यामध्ये सांगतो की आता हे माझ्याकडे आलेले साधारण एक अर्धा एक किलो काजूगर असतील, मी मोजले नाही आहेत. पण मला सगळ्याचीच भाजी जर बनवायची नसेल, काही काजूगर शिल्लक ठेवायचे असतील तर ते कसे ठेवायचे, तर आप त्याचा एक काय आहे की तुम्हाला हे काजू जे आहेत ते एक ते दोन तास कडक उन्हामध्ये सुकवायचे, पूर्ण एक ते दोन तास कडक उन्हामध्ये सुकवायचे आणि मग तुम्ही जाळीदार पिशवी जी असते आपण फ्रीजमध्ये वापरतो त्या जाळीदार पिशवीमध्ये ते बांधून पुढे पाच सहा महिने ते काजूगर वापरू शकता. तर ही त्याची प्रोसेस आहे. पण त्याच्या अगोदर पाच सहा महिने जर तुम्हाला वापरायचे असेल तर ते एक दोन तास कडक उन्हात व्यवस्थित सुकवून घ्यायचे आणि मग फ्रीजमध्ये ठेवून ते वापरू शकतात. आता ह्याच्या आपल्याला जी भाजी बनवायची ती प्रोसेस काय आहे ती मी तुम्हाला दाखवतो. तर आई, आदिनाथने पाठवलेले काजूगर आहेत, हे अर्धा तास आपण पंख्याखाली ठेवले आणि हे आता पुढच्या रेसिपी बनवायला रेडी झालेले आहेत, बरोबर ना?
हो, एकदम छान काजू. हो. हो हो.
तर पहिला काय करून घ्यायचं आपल्या?
पहिले आपण पाणी एकदा गरम करून घेतलं की त्याच्यात हे टाकूया, काजू टाकूया.
अच्छा अच्छा
मग ते दहा मिनटं रवा दे पाण्यात, गरम पाण्यात, मग साला त्याची बरी डीप निघान जाता.
अच्छा अच्छा, म्हणजे ही जी वरची सालं आहेत ती सालं काढण्यासाठी उकळत्या गरम पाण्यात टाकायची आहेत.
हं, साल काळच. हं, आणि ते कच्ची कर. हो, गरम अगदी उकळतं नाही, पण गरम पाणी कडकडीत.
ओके, तर पहिली अच्छा, तर पहिलं पाणी गरम करून घ्यायचं आणि मग आपल्याला हे टाकायचे.
हो.
ओके
या भैया, पाणी गरम झाला.
ओके, साध्या पाण्यात हे टाकून मग उकळवायचे नाही, तर पाणीच गरम घ्यायचं आहे आपल्याला आणि मग ह्याच्यात टाकायचं आहे.
हो.
आता हे गरम पाण्यात टाकल्यावर दहा मिनिटांनी याचे साली निघतील. तर आई, हा आपण वाटपासाठी सगळं सामान घेतलं, दोन कांदे घेतलं, आला घेतलं आणि लसूण घेतलं आणि त्या तव्यावर परतून घेतलं ना व्यवस्थित.
हो. लसूण, हो. हो, भाजून घेतलं.
पण ह्याच्याबरोबर आपण खोबरा घेत घेतो ना.
खोबरा नाही घेतलं. हो, पण त्या आपण कच्चा खोबऱ्याचा आता रस काढतलो.
अच्छा, ह्या खोबऱ्याचा रस घेऊचो हा, ह्याच्यामध्ये आपल्या भाजूचा नाही आहे खोबरा, तर ह्या वेळेक आपल्या फक्त ह्याचो रस काढून घेऊचो.
हो. नाही. हां.
त्याच्यासाठी आपण ह्या खोबरा कातून घेतलो.
हो.
तर पहिलं आपण ह्या खोबऱ्याचा रस काढून घेऊया.
हो.
तर आई, हा आपला नारळाचा रस काढलेला आहे. एक वाटी नारळ घेतलेला ना आपण खोलेला.
हो हो.
त्याच्यानंतर मग असं हे कांद्याचं आलं आणि लसणाचं वाटप आपलं झालेलं आहे, दोन कांद्याचं.
हो.
आणि आता हे जे काजूगर आहेत ते आपण वाफून घेतलेले आहेत गरम पाण्यामध्ये.
हो. हो.
त्याच्यामुळे ही वरची जी साल आहे ही व्यवस्थित पटकन निघते आणि हे आपल्याला काजूगर मिळतात.
पटकन येतं.
बेसिक जर आपण काजूगर बघितले तर हे अख्खे काजूगर आहेत. तुम्ही जर व्यवस्थित सोललेत तर अख्खा काजूगर तुम्हाला मिळणार. आणि अख्खाच काजूगर हा पॅकिंगमध्ये येतोय. आदिनाथकडनं जे आपण काजूगर मागवलेत किंवा आदिनाथने जे पाठवलेत ते अख्खे काजूगर आहेत, कुठेही त्याचा तुकडा नाहीये. तुम्हाला सगळे काजूगर हे अख्खे मिळणार. तर तुम्ही जर व्यवस्थित सोललेत घाई न करता तर तुम्हाला अख्ख्या काजूचीच भाजी इथे मिळेल. तर आई, आपण कढईत तेल तापल्यानंतर बारीक चिरलेलो कांदो घातलो, अख्खो कांदो घातलो ना बारीक चिरलेलो.
हो.
ओके. आणि त्याच्यानंतर आपलं मीठ टाकलं वाईज आणि मालवणी मसालो घातलं.
मीठ. हो.
ओके. तर मालवणी मसालो तुम्ही नेहमी विचारत असा की मालवणी मसाला व्हेजमध्ये कशामध्ये वापरतात, तर या उसळीमध्ये किंवा अशी भाजी करताना तुम्ही मालवणी मसाला वापरू शकता. तर मित्रांनो, हा आहे आपला मालवणी मसाला, ज्याला आपण मालवणी भाजका मसाला बनवतो, आवशीच्या हातचो अस्सल मालवणी मसालो. आणि याच्यामध्ये एवढे इन्ग्रेडियंट आपण वापरतो मिरची बरोबर, तर त्याच्यामुळे त्याची किंमत जी आहे ती थोडीशी महाग वाटते लोकांना, पण एवढे इन्ग्रेडियंट जेव्हा तुम्ही चांगल्या क्वालिटीचे वापरतात तर त्याची किंमत नक्कीच थोडी जास्त होते. तर हा आपल्याकडे अर्धा एक किलो आणि पाव किलोच्या पॅकमध्ये अवेलेबल आहे. तीनशे रुपये पाव किलो, हाफ के जी घेतला तर फाय हंड्रेड रुपीज आणि नाईन फिफ्टी रुपीजला वन के जी आहे. आणि पोस्टल चार्जेस वेगळे. तर तुम्ही बाय पोस्ट हा तुमच्या घरापर्यंत मसाला वापरू शकता. आता आपण याच काजूच्या भाजीमध्ये हा मालवणी भाजका मसाला जो आहे तो वापरलेला आहे. आपल्याकडे मच्छी मसाला देखील अवेलेबल आहे. खाली आलेल्या नंबरवर तुम्ही अंकिताशी संपर्क करून हा मसाला घरपोच मागू शकता. आता मसाला टाकलो, आता काय करूचा?
आता काजूगर फिरवून घेऊया.
अच्छा, पण वाईज तू जरा जास्तच मसालो टाकल्यासारखं दिसता.
हो, कारण काजूगर गोडच असतात.
अच्छा
आणि रस काढलो आपण ना.
अच्छा, नारळाचा रस आणि काजूगर असल्यामुळे मसालो वाईज जास्त टाकलो.
हो. जास्त टाक.
ओके, आता काजूगर टाकूया ह्याच्यामध्ये, व्यवस्थित फिरून घेऊया.
हो.
अजून वाटप नाही टाकलो ना आम्ही?
नाही, आता टाकते.
अच्छा, आता याच्यात आपण वाटप टाकलं, फक्त कांदा आणि आला लसूण.
वाटण कांदा कांदा आला लसूण.
मग जरासं पाणी टाकलं ना भांड्यात.
हो.
ही तुमची नेहमीची पद्धत. भांडा साफ होता आणि याच्यात पाणी होत होता, थोडासा पाणी टाकलं. आता शेवटात ह्यो रस घालतो.
हो.
तर मित्रांनो, ही आईने केलेली भाजी टेस्ट करूया. आई जरा गड गडबडीत असल्याने बाहेर गेली. बघूया टेस्ट. चिकन झक मारतं चिकन. एवढी जबरदस्त भाजी झाली आहे ना ही. नक्की तुम्ही भाजी घरी ट्राय करून बघा. आणि तुम्हाला जर असे Ole kajugar मागवायचे असतील तर आदिनाथ रहाटेचा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, खाली आलेला आहे. त्याच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करून बाय कुरिअर किंवा एस टी पार्सल तुम्ही हे Ole kajugar तुमच्या घरापर्यंत मागू शकता. मित्रांनो, हे Ole kajugar बनवण्यासाठी जो मालवणी मसाला वापरला आहे तो जर तुम्हाला खरेदी करायचा असेल तर खाली आलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा अंकिताशी, आणि बाय पोस्ट तुम्ही हा मालवणी मसाला जो आम्ही घरगुती मालवणी मसाला बनवलेला आहे तो तुमच्या घरापर्यंत मागू शकता. मित्रांनो, हा जर व्हिडिओ आवडला असेल किंवा ही जर रेसिपी आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करू.